नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धुळे शहरातील साक्री रोड येथील कुष्ठरोग आश्रम शाळेत प्रदेश तेली महासंघ धुळेच्या वतीने पितृपक्ष निमित्त जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. तेली समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक तथा तात्यासाहेब रघुनाथ चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त फराळ व नाश्ता वाटप करण्यात आले. तसेच रोख रक्कम पाचशे एक रुपये आणि श्री नरेंद्र रुपला चौधरी नगरसेवक यांच्याकडून पाचशे एक रोख स्वरूपात आश्रमात देणगी व आश्रमातील लाईट याची व्यवस्था करणे. या कार्यक्रमात महिला प्रभारी अध्यक्ष सौ प्रतिभाताई शिवाजी चौधरी, जय सीताई राव, अलकाताई रघुनाथ चौधरी, श्रीमती विनाताई रामदास चौधरी, धुळे जिल्हा अध्यक्ष रुपाली महाले, शहर अध्यक्ष कविताताई चौधरी व त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. तेली महासंघाचे धुळे जिल्हा अध्यक्ष नरेश अप्पा चौधरी, सचिव जयंत चौधरी, उपाध्यक्ष गिरीश चौधरी, लोकेश चौधरी, गिरीश भांबरे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच प्रदेश तेली महासंघाच्या महिला त्याच ठिकाणी झाडे लावायचा कार्यक्रम संपन्न झाला.
कामाची फार मोठी पावती आपल्याला या ठिकाणी मिळू शकते. असाच कार्यक्रम महिला आमच्या प्रदेश तेली महिला महासंघाच्या सर्व पदाधिकारी आणि सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे जयश्रीताई या ठिकाणी आले आहेत, माजी महापौर आहेत, ते सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करतील आणि असेच कार्यक्रम जास्तीत जास्त राबवून आपलं प्रदेश तेली महासंघाच्या धुळे जिल्ह्याचं नाव ते पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये आपण आपल्याला या आपल्या धुळे जिल्ह्याचं नाव आपल्याला करायचं आहे. त्याच्यामुळे सर्व महिला भगिनी सुद्धा जोमाने या ठिकाणी दिसत आहेत. सगळ्या तेली संघाच्या वतीने आपण सगळ्या समाजाला जागृत करू आणि या ठिकाणी असाच कार्यक्रम आम्ही घेत राहू. आता या ठिकाणी तुम्हाला वाटप होणार आहे थोड्या वेळाने आमच्या महिलांच्या हस्ते. तरी तुम्ही आनंदी राहा, सुखी राहा. काही लागलं तर त्यांना सांगा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये जे आलो, आमच्या घरी पण आई वडील आहेत, बहिणी आहेत, परंतु आमच्या या ताईंनी असा एक निर्णय घेऊन टाकला की तो गुप्त निर्णय होता, तो कोणाला माहीत पडला नाही. महिला असतील, पुरुष असतील, आम्हाला माहीत पडू दिलं नाही. आधी त्यांनी ही पॅकिंग केली आणि त्याच्यानंतर बातमी पाठवली आणि बातमी अशी पाठवली की दादा, आपण सर्व प्रदेश तेली महासंघातर्फे पुरुष आणि महिलांतर्फे आपण आता चोवीस तारखेला हा पितृपक्ष आहे, या पितृपक्षामध्ये आपण आपल्या घराच्या जे गेलेले आहेत वरती देवाघरी त्यांना आपण जो घास टाकतो तो घास काही ते खात नाही आणि ते जेवण आपणच करतो. त्याच्या व्यतिरिक्त या लोकांना तुम्हाला जलेबी येते, भजी येते, कचोऱ्या येतात, वरण भात येतो, पुरणपोळी येतं, सगळं येतं. पण नेमकं काय आहे, तुम्हाला दात घासायला मंजन नाही, अंग धुवायला साबण नाही आणि काही गोष्टी ज्या आहेत तुम्हाला बिस्किट वगैरे, पावडर पावडर आहे, कोणाला जखम लागते किंवा तोंडाला लावण्यासाठी या सगळ्या वस्तू तुम्हाला आवश्यक वस्तू आम्ही त्या दिलेल्या आहेत, टिकून राहू. आणि हा आमची जी चोवीस तारीख आहे हा पुढच्या वर्षी वर्धापन प्रथम दिवस इथं साजरा करू.
दर वर्षाला चोवीस तारखेला वर्धापन दिवस साजरा केला जाईल. कधी पुरुष करतील, कधी महिला करतील. आणि तुम्हाला ज्यांनी सांगितलं की साफसफाई होऊन जाईल, लाईट येऊन जाईल आणि यथाशक्ती आम्ही आमचा तेली समाजाकडनं, नगरसेवकांकडनं, महानगरपालिकाकडनं जेवढी जास्तीत जास्त देणगी तुम्हाला देता येईल तेवढी देणगी आम्ही देऊ.
तेली महासंघाच्या शहर अध्यक्षा कविताताई अहिरराव, सचिव सुनीताताई चौधरी आणि त्यांच्यासह सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी सर्वप्रथम प्रदेश तेली महासंघाचा महिला आघाडीचा हा पहिलाच कार्यक्रम आहे, म्हणून तुमचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते की हा पहिला कार्यक्रम जसा छान होत आहे तसे सगळे कार्यक्रम आपले चांगले व्हावेत. त्यासाठी नरेश अप्पा असतील, प्रतिभाताई असतील, स्वतः मी असेल, तसेच लता अक्का आहेत, वीणाताई आहेत, आमचं सगळ्यांचं नेहमीच आपल्या सर्वांना सहकार्य राहणार आहे. खरं तर आपण या ठिकाणी कुष्ठरोग आश्रमाला आलात आणि या ठिकाणी भेट देऊन जी छोटी आपण भेट देणार आहोत या सर्व रुग्णांना, त्यासाठी शैलेश पाठक दादा यांनी बोलताना सांगितलं, त्यांच्या ज्या काही अडीअडचणी सांगितल्या, दादा आता नरेश अप्पांनी बोलताना सांगितलं की ज्या लगेच सुटण्यासारख्या आहेत त्या आप्पा त्यांच्या माध्यमातून महानगरपालिकेत आहेत, लगेच सोडवण्याचा आप्पा प्रयत्न करतील. प्रतिभाताई आहेत नगरसेविका म्हणून, तर सर्वजण आम्ही मिळून त्या लगेच सोडवण्याचा प्रयत्न करू. आपण सर्वजण बघत आहात की प्रदेश तेली महासंघ याच्या संस्थापिका केशर काकू क्षीरसागर यांच्या माध्यमातून भारत राष्ट्रीय अध्यक्ष जयदत्त अण्णा क्षीरसागर तसेच प्रदेशचे अध्यक्ष विजय भाऊ चौधरी आणि सहप्र सहप्रभारी प्रियाताई महेंद्रे तसेच अध्यक्ष प्रदेशच्या संध्याताई सव्वालाखे यांच्या माध्यमातून प्रदेश तेली महासंघाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. आताच आपण पाहिलं असेल की बावनकुळे साहेबांचा देखील, जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांचा देखील दौरा होऊन गेला. त्यांनी देखील आपल्या प्रदेश तेली महासंघाच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे.
तुमची नुकतीच निवड झालेली आहे, अजून एक महिना पण झाला नसेल आप्पा आणि जयश्रीताई यांच्या निवडीला, आणि तेवढ्यात यांनी निवड झाल्यावर ज्या दिवशी यांची निवड झाली त्याच दिवशी यांनी कार्यक्रम तिथेच ठरवला, मीटिंगमध्येच कार्यक्रम ठरवला की आपल्याला असा असा कार्यक्रम, आणि यांनी ठरवलेल्या कार्यक्रमाला यांच्या सगळ्या भगिनींनी पदाधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना साथ दिलेली आहे की आज कुष्ठरोग कुष्ठरोग्यांना जीवन आवश्यक वस्तू वाटपाचा कार्यक्रम तसेच वृक्षारोपणाचा कार्यक्रम यांनी आज आयोजित केलेला आहे. या कुष्ठरोगी बांधवांकडे बघण्याचा जो समाजाचा दृष्टिकोन असतो तो फार वेगळा असतो की आपण देखील सांगितलं की हा आजार एक संसर्गजन्य आजार आहे, आपण जर यांच्या संपर्कात गेलो तर आपल्याला देखील हा आजार होईल असा समज गैरसमज या आजाराबद्दल लोकांच्या मनामध्ये पसरलेला असतो आणि त्याच्यामुळे हे लोक जे आहेत हे माझे बांधव हे समाजापासून कुठेतरी लांब आश्रमामध्ये येऊन राहत असतात. अनेक लोकांचा यांच्याकडे बघायचा दृष्टिकोन वेगळा असतो, परंतु आता ही परिस्थिती राहिलेली नाहीये. कुष्ठरोग देखील बरा होऊ शकतो. या आजारावर आता विज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे तर या आजारावर देखील आता औषध निघालेलं आहे आणि हा संसर्गजन्य जन्य आजार नाही, ही पहिली गोष्ट.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.